आमदार विजयकुमार देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त सिद्धार्थ मंजिली यांच्या वतीने भव्य नागरी सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहर भारतीय जनता पार्टी उत्तर पूर्व मंडळाचे अध्यक्ष सिद्धार्थ मंजेली यांच्या वतीने भव्य नागरी सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात आमदार देशमुख यांचा नागरी सत्कार करण्यात आला.
यांचा सत्कार आयोजक सिद्धार्थभाई एच मंजुरी यांच्या हस्ते.
आज येथे प्रभाग क्रमांक नऊ येथे माजी पालकमंत्री तथा आमदार माननीय श्री विजयकुमारजी देशमुख मालक यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांकच्या वतीनं भव्य असं मालकांचा सत्कार व इथं गरीब माता भगिनींना साडी वाटप करण्यात आले व त्या साडी वाटपाच्या कार्यक्रमाला नागरिक नागरिकांचा उत्कृष्ट असं प्रतिसाद असं भेटला व मी या सगळ्या माता भगिनींच्या वतीनं मी आमदार विजयकुमारजी देशमुख मालक यांना त्यांच्या त्यांना मी शुभेच्छा देतो व आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांचं आयुष्य हा भरभराट व सुख समृद्धीने लाभून जावं.
तसेच प्रभागातील पाचशे महिलांना साड्यांचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमास दिनेश घोडके, नेहरू मंजेली, लक्ष्मण मंजेली, देवा मंजेली, अनिल मंजेली, गंगाधर बंडगर, शेखर इगे, सतीश भरमशेट्टी, दीपक जाधव, भार्गव बच्चू, बाळू मंगोडेकर, दिगंबर मंजेली, अबू चौघुले, आदित्य मंजेली, गणेश मंजेली, सोनल चौगुले यासह मोठ्या संख्येने वानरसेना मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते.